शिरूर शहरापासून जवळच असलेल्या चव्हाणवाडी गावामधील पसायदान गुरुकुलचे संस्थापक बाबाजी महाराज चाळक यांना आश्रमातील शाळकरी मुलींचा लैंगिक छळ केल्याप्रकरणी अटक करण्यात आली आहे. आश्रमातील मुलींनी आपल्या पालकांकडे केलेल्या तक्रारीवरून मुलींच्या पालकांनी शिरूर पोलीस स्टेशनमध्ये फिर्याद दाखल केली आहे. पुणे जिल्ह्याच्या शिरूर शहरापासून हाकेच्या अंतरावर असलेल्या चव्हाणवाडी गावातील पसायदान गुरुकुलचा संस्थापक बाबाजी चाळक याला आश्रमातील मुलींशी अश्लील चाळे केल्याप्रकरणी शिरूर पोलिसांनी अटक केली आहे. गेली अनेक वर्षांपासून चव्हाणवाडी गावामध्ये पसायदान गुरुकुल ज्ञानदीप नावाचा चाळक यांचा आश्रम आहे. त्यांच्या आश्रमामध्ये 15 ते 20 मुली राहत आहेत. त्यापैकी दोघींनी आपल्या पालकांकडे बाबासाहेब संपत चाळक आणि त्यांचा भाऊ आबा उर्फ काकासाहेब चाळक हे आपल्या शरीरासोबत अश्लील चाळे करतात, त्यामुळे आम्हाला इथे राहायचं नाहीये असं सांगितलं. त्यानंतर पालकांनी आपल्या मुलींसह इतर मुलींकडे याची चौकशी केली असता त्यांनी या गोष्टीस दुजोरा दिलाय. या घटनेतील फिर्यादीनं अहमदनगर येथील चाइल्ड हेल्पलाईन यांच्याकडनं कायदेशीर माहिती घेऊन शिरूर पोलीस स्टेशनला फिर्याद दाखल केली आहे. यावरून आरोपी विरुद्ध गुन्हा दाखल करून त्यास अटक करण्यात आली आहे. या भोंदू चाळक महाराजाला बुधवारी रात्री शिरूर पोलिसांनी रांजणगाव येथील मंदिरामधनं कीर्तन संपल्यानंतर अटक केली आहे. वरून कीर्तन आणि आतून तमाशा असणाऱ्या या घटनेचा तपास शिरूर पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक गणेश क्षीरसागर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक बाळगोडा पाटील हे करतायत.
काल जालिंदर पागेरे यांनी तक्रार दिली की त्यांच्या मुलीवरती पसायदान गुरुकुलमध्ये लैंगिक अत्याचार होत आहेत. त्यानुसार आपण त्यांची फिर्याद घेतली. त्यानंतर त्या मुलींचे स्टेटमेंट नोंदवले. मुलींनी त्यामध्ये कबूल केलं की त्यांच्यावरती लैंगिक अत्याचार होत आहेत. त्यामुळे गुरुकुल पसायदानामध्ये अजून 18 मुली राहण्यास आहेत, त्यांच्याकडे चौकशी करणं बाकी आहे. काल रांजणगाव गणपतीमध्ये त्यांचा महाराज बाबा महाराज चाळक यांचा सप्ताह चालू होता. तिथून आम्ही त्यांना रात्री 12 वाजता ताब्यात घेतलं.
ठीक आहे, thank you.
आता आपण चाळक महाराजांच्या आश्रमामध्ये आलेलो आहोत. येथे काही काम करणाऱ्या महिला आपणासोबत आहेत, जाणून घेऊया त्यांच्या प्रतिक्रिया. काय म्हणणं येत आहे तुमचं महाराजांबद्दल?
आमचे बाबा खूप चांगले आहेत आणि स्वयंपाक करून आम्ही जेवण त्यांना घालतो जेवायला. आणि 10, 11, 12 वर्ष झालं मला आले यायला. तसं काही इथं चांगलं वातावरण आहे आणि स्वयंपाक पण भारी बनवून घालतो बाबा.
काल जी घटना झालेली आहे, मुलींनी बाबांवर जे आरोप केलेले आहेत, त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
ते सगळे खोटे आरोप आहेत.
असं काही घडलंच नाही.
नाही, तसं काहीच नाही. सगळे खोटे आरोप घेतले त्यांनी आणि त्यांना इथं न शिकल्यामुळं म्हणजे असं त्यांना नाही राहायचं नव्हतं ना, मग काहीतरी दुसरा विचार त्यांनी उलटा पालटा मांडला त्याच्यात, म्हणून त्यांनी असं केलं. आणि पहिल्यापासून शाळा आहे असं तर अजूनपर्यंत मला कधी आठवलं नाही की पहिलीच वेळ आहे असं हे व्हायचं. शाळा चालू होऊन 12-13 वर्ष झालं तशी मी इथं आलेली, अजूनपर्यंत काही घडलं नव्हतं असं काही. पण हे वातावरण आता एवढ्यात ह्या दोन मुलींनी, 2-3 मुलींनी असं केलं. पण हे काय म्हणजे माहिती नाही आम्हाला असं काय मनात त्यांचं वेगळं येईल म्हणून. सगळं वातावरण खूप चांगलं आहे इथलं.
अरुण कुमार मोटे सह राजेश खराडे, सी 24 तास, शिरूर.